awazkasmadecha.
बागलाण तालुक्यातील धांद्री येथे शेतातील उभ्या बाजरीचे कणीस चोरी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सटाणा पोलिसांत तक्रार अर्ज देण्यात आला आहे. धांद्री येथे गणेश काशीनाथ लांडगे व भाऊसाहेब आहिरे यांचे धांद्री गव्हाळी शिवारात शेत असून या शेतात त्यांनी बाजरी पिकाची पेरणी केली होती. बाजरी कापणीला आल्याने श्री लांडगे हे पिकाची पाहणी करण्यासाठी गेले असता मधल्या भागातील बाजरीचे कणीस कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कापून नेल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी याबाबत गावातील सरपंच व नागरिकांना घडलेल्या घटनेची माहिती देत सटाणा पोलिसांत धाव घेऊन तक्रार अर्ज दिला आहे.
नमस्कार, माझं नाव गणेश काशीनाथ लांडगे, राहणार धांद्री. माझ्या शेतात वीस गुंठे बाजरी होती. त्याच्यात आत्मान इस्मानाने मध्ये गाभाऱ्यात सगळं कापून नेलेली आहे. आजूबाजूला पूर्ण उभी आहे, इकडं सर्वीकडे उभी आहे आणि मधल्या श- याच्यातच पूर्ण कापून नेलेली आहे. मी तरी ग्रामपंचायत सरपंच, गावातील नागरिक यांना बोलून तपासणी केली. त्यानंतर पोलीस स्टेशनलाही अर्ज केलेला आहे. त्याच्यानंतर पोलीस येणार आहे, तपास करणार आहे, याचा खुलासा व्हावा. हे असं कट केलेली आहे सर्व. हे इकडं पहा.